नमस्कार, आज आम्ही किहीम बीचवर आलेलो आहे अलिबाग येथे शिवलिंग बघण्यासाठी. खाली नाही गेलं, जाईल आज का नाही? जाईल ना अजून?
किती वेळ लागेल? ती लोक थांबलेत का त्यासाठी?
हा, तिथे थांबलेत बघा.
तिकडे वाटत.
तिकडे तिकडे.
तिकडे का पिंड?
आज आम्ही किहीम बीचवर आलेलो आहे महादेवाची पिंड बघायला. आमची मैत्रीण माझी ही. हाय. तर आम्ही दोघीच जणी आलेलो आहे किहीम बीचवर. हे बघा किहीम बीच अलिबाग येथील. तिथे श्रावण महिन्यात पिंड निघते, तीच बघण्यासाठी खास आम्ही आलेलो आहे. बघूया आता आपण किहीम बीचवर जाऊ.
भरती चालू आहे ना आता.
अजून सध्या भरती आहे. ओटी बस यायला वेळ आहे बहुतेक. खडकावर बसून काढूया आता फोटो बिटो काढतो त्यावर आम्ही आता.
काय करणार?
आता काय करू शकत नाही अजून. अलिबाग येथे किहीम आहे. अलिबागपासून किती किलोमीटर असेल वहिनी? 20-25 किलोमीटर आहे.
हो, 25 असेल.
25 किलोमीटर आहे किहीम बीच म्हणून. तिथं श्रावणात ना पिंड दिसते महादेवाची, तीच बघण्यासाठी आम्ही खास आज आलेलो आहे. अजून भरती आहे. ओटी सुरू झाली का पिंड दिसेल ती. हो ना, हे बघा आता इथं ना गर्दी झालेली आहे. पिंड बघा, ओटी सुरू झाली ना, पिंड बाहेर आलेली आहे आता. पाणी तिकडे गेले त्याच्यामुळं आता गर्दी झाली तिथं खूप पिंड बघण्यासाठी. हे पण चाललेले आहेत पिंड बघण्यासाठीच. रस्ता जरा खडतर आहे, चालायचं म्हणजे मुश्किल आहे. पण आता देवाचं दर्शन घ्यायचं म्हटल्यावर एवढा त्रास सहन करायला पाहिजे. खूपच जबरदस्त टोकेदार दगड आहे, खडक आहे, चालायला जमत नाही. हे बघा काही पिंड बघून येत आहे. आम्ही पिंड बघायला चाललो आहे. तिथं पिंड येते बाहेर तिथे श्रावण महिन्यात.
चारी बाजूने असा समुद्र आहे. इथून हा असा रस्ता आहे जायला. खूप दगड धोंडी पडलेली समुद्राची मोठी मोठी, चालायला पण येत नाही आम्हाला अशा प्रकारे. बापरे बापरे, हे बघा तिथे खूप गर्दी झाली. ते फक्त श्रावण महिन्यातच येते. हे बघा किती खडतर आहे प्रवास हा.
दगड बघा कसे
हो बघा ना कसले दगड येते, शिंपल्यांचे खडक येतो खूपच आहे.
जाम हे लोकांना टोचतात बघा.
हो हे बघा इथं पोचतो आम्ही आता. गर्दी येतं तिथे, जरा थोडा वेळ थांबावं लागेल. हे बघा ही शिवपिंड येतात इथं सर्व भाविक श्रावणा महिन्यात.
थोडस हे करतो नाही का
ते एकदम कड्या या या हो हो त्याच करू दादा
आता चालू.
त्यामुळे तिकडे जात तुला ते अजून त्या साईडला, त्या साईडला.
घ्या ना. चला तुम्ही पुढे चला, तुम्ही पुढे व्हा ना.
चांगला आला का?
आता नमस्कार कर तिथे वाकून वाकून कर बाप्पा कर
तर रस्ता बघितला एवढा यायला, सरकारचं अजिबात इकडे लक्ष नाही. एवढ्या खडतर रस्त्यातून जावं लागतंय.
बघा चालता तर येतंय काय आम्हाला.
महाराष्ट्र चालता सुद्धा येत नाही. झालं आमचं पिंडीचं दर्शन छानपैकी. चला चला आलो बाबा एकदाच. रुपये वाळूच
ती छोटा वाटते रस्ता आपल्या किती रुंद बघितलं, पण खरंच आपल्याकडे कमी आहे.
हो आपल्याकडे खडक नाहीच आहे, खडकच जास्त आहे.
इकडे खरंच लय शिवले का शिवल्या काढतात ते.
त्याचे ते खोलून खोलून ते खडक झाले, एवढं कडक ते, मग तेवढं मग हात रक्तळ होतात.
बाबा कसे काढत असतील ते लोक नाही. आता रोप
एवढे प्या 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 तुम्ही प्या. काय बोलशील आता, बसू दे आता काय.
उठा बसा तुम्ही. काय काका 10 रुपये बसायचे? राहू दे चला. हे आम्हाला कुठं माहिती होते बाबा, नाही माहिती.
लिहिलेलं आहे बरं बाबा, घे जाऊ.
अलिबागचंच आहे का? इथलं नाही, इथलंच आहे. तरी माहिती नाही हो, असं कसं बाबा.
अरे चला इकडं समुद्र माझ्याकडे.
म्हातारा 10 रुपये मागते.
घ्या बसून चला.
थांबा, राहिलेलं करते पुरा, राहिलेलं पुरा करते. दिसतंय का? अरे
इकडलं इकडनं घ्यावं लागून.
मस्तच बसून राहा निवांत.
मुंबई इथून दिसते पाहिजे.
पूर्ण दिसतंय आता.
हम्म.
बाय माझे वांद्रागत आपली ही पण मजा कधी यायची ना. जाऊ दे, घरामध्ये आपण काय नाही करत समज ना, तर काम काम काम.
हात रिकामा नाही.
चला.